नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक उपस्थित नसताना आठ नंबर रजिस्टरमध्ये उतारे नोंद, सरपंच श्रीमती सोनकांबळे यांचा आंदोलनाचा इशारा. अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक कार्यालयात उपस्थित नसताना मागील ग्रामसेवक व क्लार्क यांनी संगनमताने आठ नंबर रजिस्टरमध्ये उतारे नोंद केले असून याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी सिन्नूर गावच्या सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे यांनी अक्कलकोट पंचायत समितीचे गट विकासा विकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात मागील ग्रामपंचायत सेवक सादिक वळसंकर व क्लार्क शिवपुत्र जेवर्गी यांनी अधिकार नसताना आठ नंबर रजिस्टरमध्ये अनेक जागेच्या नोंदी केल्या आहेत. जागेच्या नोंदी करण्यासाठी ग्रामस्थांकडून पैसे घेण्यात आले. स्वतः सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे या कार्यालयात उपस्थित असताना दिनांक चौदा ऑगस्ट रोजी मागील ग्रामसेवक सादिक वळसंकर यांनी मनमानी करत आठ नंबर रजिस्टरमध्ये नावे नोंद केली, असे निवेदन सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे यांनी अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकर कवितके यांना दिले आहे. गावातील सेवाकाळ समाप्त झालेले मागील ग्रामसेवक व क्लार्क यांना ग्रामपंचायतमध्ये मनमानी कारभार करण्याचा अधिकार कोणी दिला, असा सवाल सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे यांनी उपस्थित केला आहे. मागासवर्गीय महिला सरपंच असताना कोणताही विचार न करता मागील ग्रामसेवक व क्लार्क यांनी माझ्या उपस्थितीमध्ये रजिस्टरमध्ये नाव नोंदवून माझा अपमान केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून या दोघांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे यांनी केली आहे. अन्यथा पंचायत समिती अक्कलकोट कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा सरपंच श्रीमती कल्पना सोनकांबळे यांनी दिला आहे. रयत संवादसाठी निंगप्पा निंबाळ, दुधनी, अक्कलकोट. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.